घेवड्याच्याशेगांआणिवालाचेदाणे यांची मिक्स भाजी बनवण्यासाठी प्रथम आपल्याला कुकरमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगले तापले की त्यामध्ये आपण जिरे लसूण घालून घेणार आहोत. ते चांगले तडतडले की त्यामध्ये कढीपत्ता घालून घेऊ. कढीपत्ता चांगला तडतडला की त्यामध्ये आपण वालाचे दाणे आणि शेंगा घालून घेणार आहोत. हे आपण छान मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण सुके मसाले घालून घेणार आहोत. सुके मसाल्यांमध्ये मी लाल तिखट, गोडा मसाला, मालवणी मसाला, धना पावडर, त्याचबरोबर हळद आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी स्वच्छ धुवून चिरून ठेवलेली कोथिंबीर यामध्ये घालून घेणार आहे. आता आपल्याला हे छान पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये दाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यात आवश्यकतेनुसार आपण पाणी घालून घेऊया आणि कुकरला त्याच्यात दोन शिट्ट्या काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता आता आपला कुकर झालेला आहे आणि आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. हा video कसा वाटला नक्की सांगा. बाय.